आगामी कुंभमेळा विचारात घेऊन देश विदेशातून येणारे पर्यटक, त्याचबरोबर शेतकरी, कामगार, युवक यांना पंजाब नॅशनल बँकेची बँकिंग सुविधा उपलब्ध व्हावी या उद्देशानं कुंभनगरी असलेल्या त्र्यंबकेश्वरला पंजाब नॅशनल बँकेच्या 63व्या शाखेचं उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झालं. यावेळी आयोजित कार्यक्रमाची सुरुवात त्र्यंबकेश्वर बाजार समितीच्या अध्यक्ष कल्पना चुंबळे आणि नाशिक बाजार समितीचे अध्यक्ष शिवाजी चुंबळे, आखाडा परिषदेचे भगवान बाबा, महाप्रबंधक कुमार श्रीवास्तव, अभिजित सिन्हा यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. त्याचबरोबर उपस्थित प्रमुख मान्यवरांच्या हस्ते कोनशिलेचं अनावरण करण्यात आलं. यावेळी पंजाब नॅशनल बँकेचे मंडल प्रमुख अभिजित सिन्हा यांनी प्रास्ताविकातून बँकेच्या कामाची माहिती दिली.
और जैसे आपका अवगत है कि ये जो हमारी शाखा है, वो हम काफ़ी दिन से हमने सोचा हुआ था कि यहाँ पर इस पावन धरती पर जो है सो हमारी भी जो है एक मौजूदगी रहे पंजाब नेशनल बैंक की, तो आज वो संभव हुआ है। आज हम इसका उद्घाटन कर रहे हैं। और जैसा आपको अवगत है कि पंजाब नेशनल बैंक एक राष्ट्रीयकृत बैंक है, दूसरी सबसे बड़ी बैंक है भारत की, और इसकी मिला के आज 63वीं ब्रांच हुई है। और अभी हमारी जो 14 जो हमारे डिस्ट्रिक्ट्स हैं, उसमें जो कवरेज है, उसमें और भी हम आगे जो है सो दूसरी ब्रांचेस भी खोलने का हम प्रयासरत रहेंगे। एक ब्रांच और भी आज हमारी खुल रही है गोटी में। तो मैं आप सबका धन्यवाद भी करता हूँ और स्वागत भी करता हूँ समारोह में, और मंचासीन जितने भी हमारे उपस्थित सज्जन लोग हैं, उनका भी धन्यवाद करते हैं कि जो आके इस समारोह में हम जो गौरवान्वित किया है हमारे इस समारोह को। सर, आप लोग का बहुत बहुत धन्यवाद।
या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या प्रमुख पाहुण्यांचा महाप्रबंधक दीपक कुमार श्रीवास्तव यांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. पंजाब नॅशनल बँक ही देशातील दुसरी सर्वात मोठी बँक असून देशातल्या कानाकोपऱ्यात याची सेवा पोहोचली असून या बँकेमुळे त्र्यंबकेश्वरच्या विकासात भर पडणार असल्याचं मत त्र्यंबकेश्वर बाजार समितीचे युवराज कोठुळे यांनी व्यक्त केलं आहे.
धडपड करून आमची संपर्क साधला. आम्ही त्यांना नाशिक मार्केट कमिटीमध्ये आदरणीय शिवाजी आप्पांना भेटवलं आणि सगळे आमची बोलणी होऊन की या ठिकाणी जर पंजाब नॅशनल बँक आले तर काय होईल, तर या ठिकाणी या बाजार समितीचा आणि या त्र्यंबक नगरीमध्ये, त्या त्र्यंबक नगरीच्या वैभवात एक चांगली भर पडल. या ठिकाणी शेतकरी, कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात असल्याने हा ग्रामीण भाग आहे, आदिवासी तालुका, आमचा आदिवासी तालुका असल्यामुळं इथे खूप अडीअडचणी आहे आणि निश्चितच या बँकेचं ध्येय धोरण आम्ही ऐकून घेतलं तर खूप छान ध्येय धोरण आहे. सर्वांनी, सर्व शेतकऱ्यांना, कामगारांना, व्यापाऱ्यांना खूप या बँकेची मदत होईल. ही बँक खूप, या बँकेचे कर्मचारी, बँकेचा स्टाफ हे अतिशय नम्र आम्हाला आतापर्यंत वाटले. खूप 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 छान सेवा त्यांनी केली. खूप या ही जी आज ही शाखा ओपन होते या ठिकाणी, या शाखेसाठी खूप कष्ट केले त्यांनी.
यावेळी त्र्यंबकेश्वर बाजार समितीचे अध्यक्ष कल्पना चुंबळे, आखाडा परिषदेचे भगवान बाबा आणि त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोज कुलकर्णी यांनी त्र्यंबकेश्वरच्या पंजाब नॅशनल बँकेच्या 63व्या शाखेचं शुभारंभाच्या शुभेच्छा दिल्या.
सन्माननीय व्यासपीठ आणि समोर बसलेले कर्मचारी आणि त्र्यंबकेश्वर भागातील सर्व नागरिक यांना प्रथम माझा जय श्रीराम. आणि आज पंजाब नॅशनल बँकेची आज नाशिकमधील 63वी शाखा ओपन होती आहे, त्याबद्दल मी सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत करते. आता पुढच्या वर्षी कुंभमेळ्याची सुरुवात होते, 26-27मध्ये आपल्या इथे कुंभमेळा आहे, तर आपल्या इथे ATMची पण सुविधा असेल, कारण जगभरातून आपल्या इथे सगळं भक्त येत असतात कुंभमेळ्यासाठी. तर तुम्ही चांगली सुविधा द्याल मी अशी अपेक्षा करते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
12 ज्योतिर्लिंगों में से एक ज्योतिर्लिंग है और यह अभी कुछ ही दिनों में कुंभ आने वाला है. बड़ी खुशी की बात है कि यहाँ हम लोग जानते हैं सिन्हा, श्रीवास्तव, ये लोग बड़े धर्म प्रेमी होते हैं और ऐसे लोगों के द्वारा यहाँ पर इस पंजाब नेशनल बैंक का उद्घाटन होने जा रहा है. ये बड़ी सौभाग्य की बात है. और आपके ये प्रस्तावित कर्ता ने पहले बताया है इस बैंक के कि ध्येय क्या है, ये क्या करने वाली है. लगता है ये बहुत पुरानी बैंक है, ये 100 साल के ऊपर की बैंक है ऐसे लगता है. और इसकी बड़ी सेवा है, इसके माध्यम से कि आप त्र्यंबक का और विकास ऊंचाई पर ले जाएंगे, इसमें कोई भी संशय नहीं है.
बँकेचे कर्मचारी आणि त्र्यंबकेश्वर येथील नागरिक, मी जाता येता पाहत होतो की बँकेचं काम चालू आहे. मला हे जाता येता दिसत होतं आणि ही मोक्याची जागा आहे, कारण आता त्र्यंबकेश्वर बाहेर येते. आता मूळ आतमध्ये काय जागा कमी राहिलेली आहे, तर त्र्यंबकेश्वर बाहेर येते आता. तर ही जागा एकदम सगळ्यांसाठी सोयीस्कर आहे, प्रशस्त आहे, पार्किंगला सगळी जागा आहे आणि आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये लोकांना याचा बऱ्यापैकी उपयोग होणार आहे. आता मी इथं सरांशी, अभी मैं वो आपके इधर के जो मैनेजर है उनसे बात किया, तो उन्होंने मुझे बोला कि कुल मिला के चार स्टाफ है और एक प्यून है. तो मेरे आपसे एक विनती है, एक सिक्योरिटी गार्ड भी इधर रखो, वो ज़रूरी है. मतलब वो कैसा, वो पॉलिसी में है नहीं है मालूम नहीं, लेकिन वो एडजस्ट करो, लेकिन एक सिक्योरिटी गार्ड होना ज़रूरी है, क्योंकि लोगों का व्यवहार होता है, बाहर कुछ होता है. सीसीटीवी तो लगा है, बाकी हम लोग बाजू में ही है, कोई दिक्कत नहीं, कुछ भी रहेगा तो हम लोग इधर बैठे. तो मैं ये बैंक के उद्घाटन के समय पे बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ और मेरे वाणी को विराम देता हूँ.
बाजार समितीच्या राजकारणाचा फटका बाजार समितीचा या जागेला बसला असून पंजाब नॅशनल बँक यामुळे जागेला रौनक आली असून याबरोबरच व्यापारी, शेतकरी, कामगार वर्ग यांना याचा फायदा होणार असल्याचा विश्वास नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शिवाजी चुंबळे यांनी व्यक्त केला आहे.
समजेल असं बोलले हिंदीमधून. म्हणून श्रीवाजी साहेबांना मेरी विनंती है कि हमारा प्रोजेक्ट ऐसा है कि फैल गया हुआ प्रोजेक्ट था, लेकिन ये पंजाब नेशनल बैंक आने के बाद इनकी रौनक बहुत बढ़ गई और इधर का किसानों का, व्यापारियों का, सबका फायदा होने वाला है और बैंक बहुत अच्छी तरह से चलेगी, ऐसा हम विश्वास से बोलते हैं, क्योंकि आपका बैंक का मुँह भी त्र्यंबक राय के तरफ है, निवृत्तिनाथ के तरफ है, इसलिए बैंक को कोई देखने का जरूरत नहीं पड़ती.
या नव्या शाखेमध्ये ग्राहकांना डिजिटल बँकिंग, गृहकर्ज, शेतकरी कर्ज, लघु उद्योगांना सहाय्य, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष योजना अशा आधुनिक सेवा उपलब्ध होणार आहेत. यात्रेकरू आणि भाविकांची मोठी वर्दळ असलेल्या त्र्यंबकेश्वरसारख्या धार्मिक नगरीमध्ये ही शाखा सुरू झाल्यानं नागरिकांच्या बँकिंग सुविधा अधिक सुलभ होतील. मुंबई झोन शासनाच्या आकडेवारीनुसार टक्केवारीमध्ये दुसऱ्या बँकेच्या पुढे असल्यानेच महाराष्ट्र आणि गोव्याच्या विकासात पीएनबी बँकेचा मोठा वाटा असल्याचं महाव्यवस्थापक दीपक कुमार श्रीवास्तव यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे.
बहुत बहुत शाखा त्र्यंबक के उद्घाटन में स्वागत है. मैं अपने आप को सौभाग्यशाली मानता हूं कि मुझे त्र्यंबकेश्वर की शाखा का उद्घाटन करने का अवसर मिला, सुअवसर मिला. तो मुझे लगता है मैंने पिछले जन्म में जरूर कुछ अच्छे कार्य किए होंगे. मैंने कुछ अच्छे कार्य किए, तब ये शिव की पावन धरती पर मुझे मौका मिला है कि इस शाखा को मैं नासिक के लोगों को सुपुर्द करूं, त्र्यंबकेश्वर के लोगों को मैं सुपुर्द करूं. तो आज से ये शाखा आपकी है, आपको इसकी सेवा लेनी है और आपको इसके साथ जुड़ना है. मेरा ये नम्र निवेदन है आप सभी से. थोड़ा मैं मराठी में बोलना चाहता हूं क्योंकि ये भाषा बड़ी प्यारी और बहुत अच्छी है. शायद कुछ गलत उच्चारण हो, इसके लिए मुझे क्षमा कीजिएगा. नमस्कार, मी दीपक कुमार श्रीवास्तव, CGM zonal manager, Punjab national bank तर्फे आपल्या सर्व मान्यवराचे हार्दिक स्वागत करतो. मला सांगताना आनंद होतो की आज आम्ही त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये आपला सेवाशाली आमच्या बँकची शाखा शुभारंभ करत आहे.
अतिथिगण, पंजाब नेशनल बैंक के बारे में थोड़ा सा आपको बताना चाहूँगा कि पंजाब नेशनल बैंक का कुल व्यवसाय पूरे देश में लगभग 27 लाख करोड़ का है और उसमें जो मुंबई जोन है, जिसमें कि दो राज्य आते हैं, महाराष्ट्र और गोवा, ये सबसे बड़ा जोन है जिसका बिजनेस 4.5 लाख करोड़ का है। और इसलिए पंजाब national bank state bank of India के बाद देश का दूसरा सबसे बड़ा बैंक है। यहाँ मैं एक चीज बताना चाहूँगा कि हमारे महाराष्ट्र मुंबई जोन में जब आप सरकारी आंकड़ों को देखेंगे, राज्य सरकार के आंकड़ों को, तो आप देखिएगा, मैं वो लाया नहीं, एसएलबीसी की एक बैठक होती है, स्टेट लेवल बैंकर्स कमेटी की बैठक होती है। जब आप उसकी पिछली छमाही का जब आप देखिएगा तो जो क्रेडिट ग्रोथ है वो पंजाब नेशनल बैंक का महाराष्ट्र और गोवा में दूसरे बैंकों से बहुत ज़्यादा है। हम औसत से ऊपर हैं। इसका मतलब ये हुआ कि महाराष्ट्र और गोवा के विकास में पंजाब नेशनल बैंक ने बहुत बड़ा योगदान दिया है।
त्र्यंबकेश्वर या ठिकाणी उभारण्यात आलेल्या या 63व्या पीएनबी बँकेची शाखा उभारण्यासाठी शाखा प्रमुख आनंद अय्यर यांनी विशेष प्रयत्न केले असून नागरिकांना अपेक्षित सेवा देण्याचा प्रयत्न करू असा विश्वास अय्यर यांनी व्यक्त केला आहे.
आजपासून आमचा पीएनबीचा दार सगळ्यांसाठी ओपन झालेला आहे. तुमचा सगळ्यांचा हार्दिक स्वागत आहे. तुम्हाला जे अपेक्षित सेवा लागेल या त्र्यंबकेश्वर शाखेत आम्ही तुम्हाला देऊ. आम्ही तुमच्या घरापर्यंत पोचू. तुम्हाला जे काही अपेक्षा असेल किंवा जे काही आशा असेल ते सगळे पूर्ण करू. हेच माझी सगळ्यांना हे आहे की तुम्ही आम्हाला सहकार्य करावे आणि आम्हाला पुढे न्यावे. धन्यवाद.
दरम्यान उपस्थित प्रमुख मान्यवरांच्या हस्ते फीत कापून त्र्यंबकेश्वर येथील पीएनबी बँकेच्या सुसज्ज अशा 63व्या शाखेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी मान्यवरांनी बँकेची पाहणी केली. पीएनबीची ही शाखा त्र्यंबकेश्वरच्या आर्थिक आणि सामाजिक विकासासाठी महत्त्वाची ठरणार असून स्थानिकांना रोजगार आणि आर्थिक सक्षमीकरणाची नवी दिशा मिळणार आहे. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी बँकेचे वरिष्ठ अधिकारी, स्थानिक नागरिक, व्यावसायिक, शेतकरी आणि उद्योजक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, त्र्यंबकेश्वर.